पुणेकर आधीच ट्रॅफिकने खूपच वैतागलेले आपल्याला पाहायला मिळतात. अशातच एप्रिल 2025 पासून मेट्रोच्या कामामुळं पुण्यातील बाबा भिडे पूल हा बंद आहे. यामुळे नागरिकांना फिरून जर शिवाजीनगरला यायचं असेल तर त्यांना फिरून यावं लागतं. यात बराच वेळ त्यांना ट्रॅफिकमध्ये थांबावंही लागतं आणि जवळपास अर्धा तास हा शिवाजीनगरला येण्यासाठी लागतो. या संपूर्ण परिस्थितीमुळं नागरिक कशा प्रकारे हैराण आहेत, कसे त्रासलेले आहेत, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
माझं नाव तन्मय देवकर आहे आणि मी या पुलाचा, भिडे पुलाचा वापर भरपूर वेळा करत असतो. पण हा पूल बंद असल्यामुळं आम्हाला एवढा त्रास होतो. आम्हाला या साईडने इकडून असा जाण्याच्या ऐवजी ह्या साईडने गोल फिरून असं जावं लागतं. म्हणजे कुठून ह्या पुलावरनं उलटं वर तू रॉंग साईडने जाऊन पूर्ण असं गोल फिरून परत त्याच ठिकाणी निघावं लागतं. म्हणजे हे काम कधी होणार आहे हे आम्हालाच माहीत नाही. रोजचं आमचं येणं जाणं आहे या पुलावरती, पण अजिबात म्हणजे खूप गैरसोय होती आमची. आमचं सगळ्यांना कोण काय काम करते त्यांना मागणं आहे की हे लवकरात लवकर दुरुस्त करा, काय करा, फक्त आम्हाला जाण्यासाठी जागा मोकळी करा.
किती वेळ वाया जातो बरं यात?
खूप वेळ वाया जातो. कमीत कमी इथनं इथनं तिथं जायला 15 मिनिटं लागतात. इकडून इकडं आम्हाला अर्धा तासाच्या वर लागतो जायला. म्हणजे कसबा पेठेत जायचं असेल तर इकडून जाताच येत नाही. एक तर इकडून लांबनं जावा कॉर्पोरेशनवरनं, नाहीतर त्या मोठ्या पुलावरनं जा, झेड ब्रिजवरनं जा. खूप त्रास होतो मॅडम या गोष्टीचा. खूप
फिरून जावं लागतं म्हणजे बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक पण असतं.
खूप ट्रॅफिक असतं आमचं. त्याच्यात पण एक एक इथनं 15 मिनिटात जातो तर तिथे 1-1.5 तास लागतो. परत इथनं अर्धा तास, तिथनं अर्धा तास. म्हणजे आम्ही जगायचे तरी कसं? आम्ही गाड्या चालवायची तरी कशा?
हाँ मैडम, वो जल्दी से जो काम होएगा ना लवकर से तो अच्छा होता है ना मैडम. अभी तरास आप पूछे कि तरास होता है तो अभी घूम के तो आना ही पड़ रहा है ना.
कुठून कुठे चाललाय बरं तुम्ही आता?
आता आम्ही मांजरीने कोथरूडला चाललो.
किती तुम्ही इथं कधी प्रवास करता का या भिडे पूलवरून?
ते आता काम तर सुरू झाले तर नाही तर तेच ऑफर होत ना.
किती अंतर वाटतं बरं, वेळ किती जातो या सगळ्यात?
जात नाही, 5-7 मिनिट लागते मॅडम.
आणि जर आता फिरून यावं लागतं तर किती वेळ लागतो?
तर 2-3 मिनिटाचा फरक आहे, पुलाने वरून यावं लागतं.
हा पूल कधी लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे.
हा, तर सुरू झालं पाहिजे ना मॅडम. लवकर काम होईल तर ते सगळ्यांना बरे होते ना.
ॲक्च्युली आता भिडे पुलाचं काम चालल्यामुळं नागरिकांना याचा भरपूर त्रास होत आहे. जर पलीकडे जायचं असेल, समजा डेक्कनहून पलीकडे जायचं असेल शनिवारपेठमध्ये, तर त्यांना फिरून जावं लागते. त्याच्यामध्ये तुम्हाला राजाराम ब्रिज किंवा इकडं ओंकारेश्वर मंदिराकडून जावं लागतं. त्यामुळं हा पूल लवकरात लवकर चालू व्हावा.
फिरून येताना कुठे कुठे ट्रॅफिक लागतं?
कुठल्या कुठल्या पॉईंटला ट्रॅफिक असतं?
फिरून येताना तुम्हाला राजाराम ब्रिज किंवा इकडनं ह्या साईडने समजा बालगंधर्व चौकातून त्या साईडने पण ट्रॅफिक राहते.
किती वेळ लागतो साधारण इथून जायचं म्हटलं आणि फिरून जायचं म्हटलं?
साधारण अर्धा तास तरी जातो मध्ये लोकांचं. हो, लवकरात लवकर पुलाचं काम व्हावा.
पुढच्या महिन्यात गणेशोत्सव पण आहे, दहीहंडी आहे, त्यावेळेस आपल्याला गरज भासू शकते.
हो, त्याची गरज आहे. गणेशोत्सवाच्या आधी तरी कंप्लीट झालं पाहिजे पुलाचं काम.
एकूण भरपूर आहे ना, म्हणजे तिकून आहे ना मंडईच्या मार्गे किंवा डेक्कन मार्गे असं फिरून जावं लागतं. तर ते जवळजवळ 4 किलोमीटरचं अंतर वाढतं. पॅसेंजर म्हणतात की एवढं लांबून म्हणलं की त्यांचे खिशाला म्हणजे जळ बसते. आता रॅपिडो वगैरे किंवा उबेर बुक केलं तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला चार्जेस जास्त पडत आहेत, 100 5-50 रुपये जास्त जातात त्यांचे.
किती वेळ लागतो बरं आता भिडे पूलवरून जायचं म्हटलं आणि फिरून जायचं म्हटलं?
भिडे पूलवरून नक्कीच 5 मिनिटात होणार होतं, तिथं आमचे 15 मिनिटं जातात.
तुमच्या रिक्षावरती भाड्यावरती काय फरक पडतो का? जर ऑब्व्हियसली आता 4 किलोमीटरचं अंतर वाढतं म्हटल्यावरती पैसे पण वाढणार.
हो, नक्कीच.
ते कधी सुरू होईल अशी काय?
काहीतरी आज दुसरा अंदाज तर काहीच नाही येणार.
तुम्हाला लवकरात लवकर सुरू व्हावं असं वाटतं काय?
नक्कीच.
आणि कसं संताप बरं सहन करावा लागतो सगळ्या गोष्टीचा?
आता काय आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे, पॅसेंजरला खिशाला जळ बसते.
पॅसेंजरला च्या खिशाला झळ बसली म्हणजे ऑब्व्हियसली तुमच्या कामावरती पण झळ लागणारच.
नक्कीच नक्कीच. ओके, पॅसेंजरला जळ बसतेच नक्कीच. पॅसेंजर म्हणतं की आम्हाला ह्या रूटने नको, आम्हाला ह्या मार्गे न्या किंवा ह्या मार्गे न्या. मग डेक्कनवरून नेला तरी आम्हाला मग तिकडनं ते मंडईमधून आतमध्ये ट्रॅफिकमध्ये जाऊन जास्त वेळ जातो. मग त्यांचं मीटर चार्जेस, वेटिंग चार्जेस जास्त लागून त्यांना मग ते जास्त पैसे द्यावे लागतात. आणि उबेरनी बुक जर झाली गाडी तर ते म्हणजे म्हणतात की आम्हाला एवढे दाखवले होते आणि एवढे तुम्ही काय घेता. तर नक्कीच हे हे झालं पाहिजे, लवकरात लवकर सुरू व्हावा ही माझी अपेक्षा आहे.
नमस्कार, माझं नाव अथर्व आगरकर. मी पुण्यात 3 वर्षापासून राहतोय. मी शिवमुद्रा ढोलाच्या पथकात आहे. तरी लवकरात लवकर ब्रिज चालू व्हावा, कारण किलोमीटर पण खूप वाढते, ट्रॅफिक पण खूप होते. तरी माझी सरकारला अशी विनंती आहे की लवकरात लवकर हा ब्रिज सुरू करून नागरिकांचा त्रास कमी करावा. धन्यवाद.
पुढच्या महिन्यात आता गणेशोत्सव असेल, दहीहंडी असेल, त्यावेळेस बरेच रस्ते बंद सुद्धा असतात, त्यामुळे अजून ट्रॅफिक वाढण्याची शक्यता आहे.
हो, शक्यता आहे, खूप शक्यता आहे, कारण ट्रॅफिक तर तसंही दिवसेंदिवस होतच आहे.
काय वाटतं,
लवकरात लवकर तर ब्रिज चालू झालाच पाहिजे, कारण आता गणपती आला 35 दिवसांवर, म्हणजे एक महिना पण राहिलेला नाही. त्यामुळे लवकरात लवकर ब्रिज चालू व्हावा.
किती अंतर वाढतं बरं आणि वेळ किती जातो या सगळ्यात?
वेळ तर खूप जातो. आता मला जायचं शिवाजीनगरला, हा रस्ता जवळ पडतो, मला तर लांब फिरून जायला लागणार. 4-5 किलोमीटरचं अंतर तरी वाढतच वाढतं,
वेळ किती जातो सगळ्या?
अर्धा पाऊण तास तरी जातो.
काय सांगाल बरं?
नाही, हीच विनंती की लवकरात लवकर ब्रिज चालू करून द्यावा, हे जेणेकरून नागरिकांचा त्रास कमी होईल.
तुम्हाला कुठून कुठे जायचं होतं बरं?
मला इथनं एक कोपऱ्यावरती जायचं होतं, मग रोज नेहमी इकडनं जातो, पण आता आलो तर हे बंद आहे, त्यामुळे आता फिरून जावं लागेल खूप लांब.
कुठल्या रोडने जावं लागेल?
आता इकडनं ह्या समोरचा पूल संभाजी पुलावरून, नाही तर नाही इकडनं बालगंधर्वच्या पुलावर.
आता इथून जाताना गेले असते तर किती वेळ लागला असता बरं जायला?
हे एक 2-5 मिनिटात.
आणि आता किती वेळ लागेल?
अर्धा तास आहे.
अर्धा तास. आता आपण पाहिलं की बरेच नागरिक भिडे पूल बंद असल्यामुळं एकदम त्रासलेले आहेत. खरं तर पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये गणेशोत्सव आणि दहीहंडी सुद्धा हे दोन मोठे उत्सव येणार आहेत. पुण्यात हे दोन्ही उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात, ज्यामुळे प्रचंड जनसागर हा या उत्सवात सहभागी होतो. जर या दोन उत्सवांच्या आधी या भिडे पूलचं काम संपलं नाही तर नागरिकांना प्रचंड मनस्ताप हा सहन करावा लागू शकतो. त्यामुळे या उत्सवाच्या आधी हा भिडे पूलचं काम जे ते संपतं की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.